देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद हायस्कूल मंगरुळ नवघरे येथे राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सव व युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी दिनांक अकरा ते तेरा जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे बक्षीस वितरण बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गुलाबरावजी खरात साहेब यांच्या शुभहस्ते नुकतेच पार पडले. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेले विविध दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम पाहून कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षरशः भारावून गेले व त्यांनी शाळेसाठी एक लाखाचे बक्षीस घोषित करून विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षकांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे कार्यकुशल प्राचार्य वसंतराव गाडेकर यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली व शाळेचा चेहरा मोहरा बदलवण्याबद्दल अभिनंदन करीत शाळेच्या शिस्तबद्ध कामकाजाची प्रशंसा केली. त्याचप्रमाणे शाळेच्या विविध विकास कामांसाठी दोन कोटी रुपयांचा निधी लवकरात लवकर मंजूर करून देण्यात येईल असे आश्वासन देत शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सर्वंकष गुणवत्ता वाढीसाठी सातत्यपूर्ण कार्य करीत राहावे असे सूचित केले. यावेळी जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आशिषजी पवार साहेब, माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी माननीय अनिलजी आकाळ साहेब व उपशिक्षण अधिकारी माननीय अनिलजी देवकर व सांस्कृतिक कार्यक्रमाचे परीक्षक प्राध्यापक तुळशीदासजी तिडके, सौ अनुजाताई महाजन, सौ जयश्रीताई कठाळकर, अभिनेत्री सौ सोनाली सोहाने, संगीत तज्ज्ञ कुमारी संपदा गाडेकर तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर धमक, उपाध्यक्ष शांतीराम शेजोळे, सदस्य किशोर जाधव, सौ रेश्मा तायडे, सौ पूजाताई आंबोरे, सौ मायावती लहाने, नारायण येळवंडे, सदानंद धमक, बद्रीप्रसाद वाकडे, शेरूभाई, नितीन जाधव, शिक्षक प्रतिनिधी शंकरराव लोखंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्नेहसंमेलनानिमित्त घेतलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमातील वर्ग पाचवी ते सातवी या गटातून लिलीपुट कार्टून नृत्य वर्ग सहावा श्रेयस भीमराव लहाने व संजय यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या या नृत्याचे कोरिओग्राफर म्हणून कला शिक्षक रामेश्वर तोंडे, शंकरराव लोखंडे व वैशाली डाळीमकर मॅडम यांनी काम पाहिले. तसेच वर्ग सहामधून राहुल देवानंद वाकडे व इतर मुलांनी सादर केलेली राष्ट्रमाता जिजाऊंची पालखी या नाटिकेला प्रथम क्रमांक मिळवला. वर्ग आठवी ते दहावी या गटातून भीमगीत रिमिक्स वर्ग नऊ अ मधील कुमारी भारती संदीप आंबोरे व संच यांचा प्रथम क्रमांक आला असून त्यांचे कोरिओग्राफर म्हणून विज्ञान शिक्षक रामानंदन केदार सर यांनी काम पाहिले. तसेच याच गटातून वर्ग आठवीमधील कुमारी राधा गजानन पवार व कुमारी गीता नारायण आंबोरे व संजय यांच्या घाम गाळूनी काम करूया या शेतकरी नृत्याने सुद्धा प्रथम क्रमांक पटकाविला असून या गीताचे कोरिओग्राफर विज्ञान शिक्षिका कुमारी सुनयशा नेवारे मॅडम यांनी काम पाहिले. तसेच वर्ग दहामधील चैतन्य सुभाष वाकडे व इतर मुलांनी सादर केलेल्या इंदोरीकर महाराजांवरील नाटिकेचा प्रथम क्रमांक आला असून वर्ग शिक्षक अविनाश घुगे यांनी मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमात वर्ग नववीमधील दिव्यांग असलेली कुमारी शीतल रवींद्र देवकर हिने केलेल्या नृत्याने सर्वांची मने जिंकली. यासाठी डी एस वायाळ सर यांनी तिला मार्गदर्शन करून प्रोत्साहित केले. तसेच वर्ग दहावीमधील मुलींनी श्रीमती कविता उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केलेले लेझिम नृत्य व बँड पथकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश घुगे सर, रामानंदन केदार सर व कुमारी सुनयशा नेवारे मॅडम यांनी केले. प्राध्यापक दत्तात्रय वांजोळे यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षक एल एच सरोदे, प्राध्यापक Ravikumar Shelke, G B Gosavi, P M Surve, Prashant Dahale, R P Chavan, Irfan Patel, Sandeep Rindhe, Nilakshi Bhalerao, Kalpana Jadhav, Lakshmi Kankal व सौ मालाताई देवानंद धमक तसेच शाळा व्यवस्थापन समिती, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी सर्वतोपरी सहकार्य करून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, माता, पालक व गावातील सुजाण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.